नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस. तर आपला हा अंदाज दोन दिवसाचा अंदाज आहे. या दोन दिवसामध्ये राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मेघगर्जनेसह जोरदार वाऱ्यासह आणि जोरदार पाऊससुद्धा पडणार आहे. ते पुढील जिल्हे आपण पाहणार आहोत. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये जोरदार तर अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे? तर त्यामध्ये प्रामुख्याने आज आज आणि उद्या धाराशिव जिल्हा, धाराशिव जिल्ह्यामध्ये हा पावसाचे जे आहे पाऊस हा एक तास अर्धा तास या टायमापर्यंत पडणार आहे. तो म्हणजेच एक ते एक अर्धा तासपर्यंत किंवा पंधरा मिनिटाचा पाऊस पण असा पाणीच पाणी पाऊस करणार अशा पद प्रकारचा पाऊस. तर त्यामध्ये धाराशिव जिल्हा तसेच लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे हा लातूर. तसेच नांदेड जिल्हा, नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा बऱ्याच भागामध्ये पाऊस पडणार आहे. हिंगोली जिल्हा, हिंगोली जिल्ह्यामध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये औंढा, वसमत या भागामध्ये, कळमनुरी या भागामध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. मेघगर्जनेसह पाऊस पडणार आहे. त्याचबरोबर परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार. बीड जिल्ह्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार आहे. त्याचबरोबर आता सोलापूर जिल्हा, सोलापूर जिल्ह्यामध्ये जास्त स्वरूपामध्ये मेघगर्जनेसह पाऊस पडणार हा. सोलापूर जिल्ह्यामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे या भागामध्ये सुद्धा मेघगर्जनेसह बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार. आता एकंदर जर पाहिलं आपण तुम्हाला नावं सांगितले, त्यामध्ये बरोबर पुन्हा जालना जिल्हा, जालना जिल्ह्याचा जो दक्षिणेकडचा भाग आहे अंबड, घनसावंगी, परतूर, मंठा या भागामध्ये सुद्धा मेघगर्जनेसह जोरदार स्वरूपाचे पाऊस पडणार आहे. त्याचबरोबर परभणी जिल्ह्यामध्ये सेलू, पाथरी या भागामध्ये सुद्धा दोन दिवसामध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. तसंच अहिल्यानगर, अहिल्यानगरचा जो दक्षिणेकडचा भाग आहे या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी मेघगर्जनेसह जोरदार पाऊस पडणार. तर आता एकंदरच पहा तुम्ही हा जो भाग आहे इथूनचा खालचा जो भाग आहे ह्या भागामध्ये जास्त स्वरूपामध्ये पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर या भागामध्ये तर यामध्ये जवळपास या दोन दिवसामध्ये पन्नास टक्के भूभागामध्ये पाऊस पडणार आहे. एकंदर जर पाहिलं तर पन्नास टक्के भूभागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. उर्वरित पन्नास टक्के भूभाग हा आज सात, आठ आणि नऊ तारखेपासून पुढे पण तो उरलेला पन्नास टक्के भूभाग नऊ तारखेपासून पुढे उर्वरित पाऊस सुरूच राहणार आहे. पण तो जवळपास ह्या दोन दिवसामध्ये चाळीस ते पन्नास टक्के भूभागामध्ये पाऊस पडणार आहे. आणि एकंदर जर पाहिलं तर पावसाचे वातावरण जिथे पडला तिथे जोरदार पाणीच पाणी, वडेल नाले सुद्धा वाहतील काही काही ठिकाणी इतका पाऊस पडणार आहे. आणि आता जर पाहिलं इकडचं तर विदर्भामध्ये, तर विदर्भामध्ये सुद्धा पाऊस आज वाढणार आहे. विदर्भामध्ये विदर्भामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर या भागामध्ये जर पाहिलं आपण तर आणि यवतमाळ यवतमाळ ह्या एकंदर ह्या जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर यवतमाळ, चंद्रपूर आणि भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये मात्र आज सुद्धा आज आणि उद्या पण जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तर अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम या भागामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तसेच तुरळक ठिकाणी आता नाशिक विभागामध्ये नाशिक विभागामध्ये सुद्धा आता बऱ्याच दिवसापासून पाऊस नाही नाशिक विभागामध्ये. नाशिक जिल्हा वगळता तर वगळता एकंदर जर पाहिलं तर जळगाव जिल्हा, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये जवळपास दहा पंधरा दिवसापासून उघडीप आहे. काही काही ठिकाणी पंधरा दिवसापासून सुद्धा पाऊस नाही आहे तिथे, पण तिथे सुद्धा अजून पाऊस आहे. दोन दिवसामध्ये दोन दिवसामध्ये पावसाची शक्यता नाही आहे मोठ्या प्रमाणामध्ये. तुरळक ठिकाणीच पावसाची शक्यता आहे या भागामध्ये. जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा असे खास खा काही प्रमाणात जास्त प्रमाणामध्ये पावसाची शक्यता नाही. उगं दहा टक्के भूभागामध्ये या दोन दिवसामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये सुद्धा, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा एखाद सर्वदूर पावसाची शक्यता नाही आहे. मुंबई, ठाणे, कोकण, रायगड या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाची सुद्धा पावसाची शक्यता आहे या दोन दिवसामध्ये. तर हा झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.